नमस्कार, मी श्रेयस नराल. मी गोरक्षक आहे, अहिल्यानगर गोरक्षक या नावाने आम्ही काम करतो गोरक्षणाचं. तर आत्तामध्ये जितेंद्र भावे, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्रजी भावे साहेब हे नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये आल्यावरती आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. तर त्यांनी मला बोलले की कानात बाळी घालणं हे टुकारपणाचे लक्षण आहेत वगैरे असं बोलले. तर मी त्यांना सांगितलं की बुवा, कानात बाळी घालणं हे माझ्या धर्माच्या 16 संस्कारातला सातवा संस्कारच कानात कुंडल आहे, हनुमान चालिसेत उल्लेख आहे, हे आमचे संस्कार आहेत म्हणून आम्ही घालतो. तरी पण ते मला बोलायला लागले की हे गुंड लोकांचे लक्षण आहेत, हे सगळे प्रकार टिळा लावणं हे सगळे गुंड लोकांची पद्धती आहेत म्हणे. तर मी त्यांना तरी पण स्पष्टीकरण देत होतो. तर त्यांनी तिथं एक त्यांची कार्यकर्ता होती, मुलगी, लेडीज होती, तिला विचारलं की बाई आता मला एक सांग म्हणे की तू या रोडने चाललेली असली आणि तुझी गाडी जर बंद पडली तर तू असे पोरं जर तुला मदत करायला आले तर अशा पोरांची मदत घेशील का? तर मी त्यावेळेस मग असे पोरं म्हणजे तुम्ही आमच्या लुकवरून आमचं कॅरेक्टर जज कसं काय करताय म्हणून मी तिथं व्हिडिओ चालू केली आणि ती व्हिडिओ मी सोशल मीडियावरती इंस्टाग्राम इथं व्हायरल केली. तर व्हायरल केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांचे मला इतके कॉल आले. पहिले त्यांनी मला आमिष दाखवलं की व्हिडिओ डिलीट कर, तुझं काय असेल ते आम्ही करतोय ते. पण मी त्या गोष्टीला मॅनेज नाही झालो आणि मी ती रेकॉर्डिंग सुद्धा सोशल मीडियावरती माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला आहे, मी तिथं ती व्हायरल केलेली आहे. त्याच्यानंतर मग ती व्हायरल केल्यावर त्यांनी मला दम द्यायला कॉल केली, मग त्याच्यात पण मी मॅनेज नाही झालो, त्या पण रेकॉर्डिंग सगळे सोशल मीडियावरती आहे. मग <coughs> त्यांनी शेवट तो विषय माझा ड्रॉप केला, थोडे दिवस शांत राहिले, मी पण जास्त काही फॉलोअप घेतला नाही त्या गोष्टीचा. आणि त्यांनी ज्यांना ज्यांना त्रास दिलेला आहे, गजानन भोसले म्हणून एक व्यक्ती आहे पुण्यातले, त्यांनी लव्ह मॅरेज केलं होतं, तर त्यांच्या सासूचं आणि यांच्या एका जिल्हा अध्यक्षाचं अफेअर होतं. तर ते त्या गजानन भोसलेंनी धरलं तिकडं जाऊन, तर त्यांच्याकडे प्रूफ वगैरे सगळं आहे, ते लॉजवरती जातानाचे सगळ्या गोष्टींचे, त्यांच्या सासूचे आणि त्यांच्या जिल्हा अध्यक्षाचे. मग त्यांनी यांच्या बायकोला, त्या गजानन भोसलेंच्या बायकोला आमिष दाखवून तिला तिचंच लग्न त्याच जिल्हा अध्यक्षासोबत लावून दिलं. आणि तो मानसिकरित्या नीट नाहीये असं त्या साहेबांनी एक लाईव्ह केली फक्त. त्या लाईव्ह मध्ये त्या साहेबांच्या एवढी ताकद आहे की त्याच्या गाड्या होत्या IT कंपनीला, त्या सगळ्या गाड्या काढून टाकल्या. तो मुलगा आता बरबाद झाला, त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, भरपूर गोष्टी केल्या, सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत त्याच्याकडं. मग ते त्यांना कळलं की बुवा हा व्यक्ती मला येऊन भेटलेला आहे, तर त्यांनी माझ्यासोबत ती दुश्मनी काढायची या हिशोबाने आता परवा दिवशी 4 तारीख, हा 4 जानेवारी 2026 आत्ता, तर मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला मी माझ्या बहिणीकडे गेलो होतो. तिथून येताना मी शिक्रापूर चौक, तो चाकण बायपास रोड जातो तिथून, तिथं एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला आम्ही थांबलो होतो, तिघ जण होतो. तर आधीच त्यांचे कार्यकर्ते माझ्या मागं होते गाडीवरती. मला थोडासा डाऊट आलता पण प्रॉपर मला माहिती नव्हतं हे त्यांचे किंवा काय. आम्ही तिथं थांबलो होतो नाश्ता करायला. तर आम्ही नाश्ता वगैरे केला, तिथून निघालोच होतो की तेवढ्यात ते आले आणि मी ड्रायव्हिंग सीटवरती होतो आणि हे माझ्या साईडला होते. तर यांची कॉलर वगैरे धरली आणि काय रे काय बघतो असं तसं करून ते दमदाटी करायचा प्रयत्न करायला लागले. मी त्यांना विचारलं, अरे काय झालं? तर त्यातला एक जण बोलला की अरे ह्याला सोडा, इकडे श्रेयस नराल बसलेला आहे पलीकडं. म्हणजे त्यांना माझ्या नावानिशी मी माहिती होतो, नाव पण माहिती होतं आणि त्यांनी मला बघितलं बघितलं ओळखलं. ते लगेच पलीकडून आले, 20-25 जण होते, सगळेचे सगळे आले, डायरेक्ट मारहाण करायला चालू झाले. तर <coughs> त्याच्यानंतर आता आम्ही तिघच होतो, तिथले लोकलचे लोक जमा झाले आणि त्यांनी अडवलं वगैरे. मी तिथून उभं राहून स्पॉटवरतूनच मी 112ला 2 वेळेस कॉन्टॅक्ट केला. त्यांनी मला ते CRN नंबरचा एक मेसेज येतो, आपण कॉल केला 112ला, तसे 2 वेळेस कॉल केले, दोन्ही वेळेसचे ते मेसेज माझ्याकडे अजून पण आहेत. पण लोकल पोलीस स्टेशनने काय माझ्यासोबत संवाद साधला नाही, मला काही संपर्क केला नाही त्यांनी. मग शेवट मी तिथून निघालो, ते दगड वगैरे फेकायला लागले गाडीवरती, तर मी तिथून निघालो आणि अर्ध्या किलोमीटरवरतीच पोलीस स्टेशन होतं, तिथं गेलो, तिथून पोलीस मदत घेतली आणि <coughs> स्पॉटवरती आलो. पण पोलिसांनी पण काय पाहिजे तशी स्ट्रिक्ट ॲक्शन काही घेतलेली नाही आहे त्यांच्यावरती. आणि FIR पण ते लवकर घेत नव्हते. मी तिथं मागच लागलो, मी म्हणलं जोपर्यंत FIR घेणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी तिथं माझी FIR घेतली, ते पण लेखी घेतली फक्त. मी त्यांना म्हणत होतो की मला ही ऑनलाईन करा FIR, लगेच PC वरती प्रिंट काढा, सही शिक्का मारून मला ही FIR copy आत्ताच्या आत्ता पाहिजे. तर ते मला बोलले की आत्ता PC बंद आहे आणि तुला मी उद्या नाही काय 1-1.5 तासात टाकतो बोलले. पण त्यांनी मला सोमवारी टाकली. हे प्रकरण घडलेले शनिवार रात्री, म्हणजे रविवारच्या पहाटेच्या सुमारास रात्री 1:30 वाजता समजा तरी. त्याच्यानंतर ते मला टाकतो बोलले 1-1.5 तासात, पण त्यांनी काही टाकली नाही. आणि त्यांनी मला ही फिर्याद काल टाकली, काल FIR copy टाकली व्हॉट्सअपला काल सकाळी. मग आता ही जी या पद्धतीची लोक दहशत करतात आहे, ह्याच्यावरती पोलीस प्रशासनाने काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावं.